धनंजय मुंडे यांचा अखेर आज राजीनामा. शेवटपर्यंत महाराष्ट्राच्या मनामध्ये असलेलं मिशन आज खऱ्या अर्थानं कंप्लीट झालेलं आहे. अत्यंत निर्घृण पद्धतीनं संतोष देशमुखची हत्या करण्यात आली. हत्येनंतर हत्येमध्ये धनंजय मुंडे यांचे अत्यंत निकटवर्ती असलेल्या क्रूर क्रूर आणि क्रूर अशा वाल्मिक कराडला आरोपी क्रमांक एक करण्यात आलं. चार्जशीटमध्ये दीड हजार पानावरती लिहिले गेलेल्या आरोपामध्ये वाल्मिक कराड आणि त्याचबरोबर धनंजय मुंडे यांचा सुद्धा त्या ठिकाणी उल्लेख करण्यात आला. आणि धनंजय मुंडे असे बोलत होते की माझ्या कार्यकर्त्यावरती किंवा माझ्यावरती कोणत्या आरोप सिद्ध करेपर्यंत मी राजीनामा देणार नाही, परंतु सर्व त्या ठिकाणी सिद्ध झाल्यानंतर इतकंच की काय, काल सबंध महाराष्ट्रानं जे फोटो पाहिले त्या फोटोच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्र रडतोय, संपूर्ण महाराष्ट्र हळहळतोय, संपूर्ण महाराष्ट्र बघतोय, हे काय धक्कादायक अशा पद्धतीनं महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये कधीही कुणाला पाहायला मिळालं नव्हतं. संतोष देशमुख नावाच्या त्या युवकाचा प्रचंड बेहाल करून त्या ठिकाणी हत्या करण्यात आली. संतोष देशमुख याला मारत असताना त्याच्या तोंडावरती लघवी करत असतानाचे सुद्धा फोटो त्या दीड हजार पानी चार्जशीटमध्ये त्या ठिकाणी दाखवण्यात आलेले आहेत. कोणी रॉडनं मारतंय, कोणी जॅकीनं मारतंय, कोणी छाताडावरती पाय देऊन त्या ठिकाणी थया थया नाचतंय. ह्या सर्व रुबाब हा मस्तवालपणा कुणाच्या जीवावरती चालत होता तर तो धनंजय मुंडे यांच्या जीवावरती चालत होता, असंच जनतेची भावना होती. जितकं संतोष देशमुख याची हत्या झाल्यानंतर त्या ठिकाणी भावनेचा कल्लोळ झाला नव्हता तितका भावनेचा कल्लोळ काल आपणास पाहावयास मिळाला. संतोष देशमुख यांची हत्या निर्घृण पद्धतीने करण्यात आली होती, परंतु ती हत्या केलेल्याचं कोणतंही फुटेज आजपर्यंत महाराष्ट्रानं पाहिलं नव्हतं. परंतु काल रात्री चार्जशीटमधील ते फोटो संपूर्ण महाराष्ट्राला मीडियाच्या माध्यमातून पाहावयास मिळाले. त्याच्यामध्ये वाल्मिक कराड याचा अत्यंत जवळचा त्या ठिकाणी क्रूर आरोपी सुदर्शन घुले असेल, जयराम चाटे असेल, कृष्णा आंधळे असेल, महेश केदार असेल, असे कित्येक नालायक निर्घृण क्रूर अत्याचाऱ्यांनी संतोष देशमुखची क्रूर अशी हत्या केली. धनंजय मुंडे यांचेच हस्तक म्हणून वाल्मिक कराड आणि त्या ठिकाणी विष्णू चाटे काम करत होते. वाल्मिक कराड आपल्याकडे गोळा केलेली खंडणी त्या ठिकाणी सुपारी ही धनंजय मुंडे यांना पुरवत होता. आवादा कंपनीची सुद्धा सुपारी ही धनंजय मुंडे यांनाच पोच होणार होती. त्याच्यामध्ये संतोष देशमुख सारखा प्रामाणिक सरपंच मध्ये आल्यानंतर वाल्मिक कराड यानं त्याचा कायमचा बंदोबस्त करा अशा थेट सूचना त्या ठिकाणी फोनवरून दिल्या आणि लगेच काहीच तासामध्ये संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या करण्यात आली.
धनंजय मुंडे यांचा राजकारणामधील राजीनामा, मंत्रिपदाचा राजीनामा ही महाराष्ट्राच्या शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्राच्या भविष्याची पुन्हा एकदा एक नांदी घडू शकते. हा पुरोगामी महाराष्ट्र, शिवशाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र, या महाराष्ट्रानं कधीही असल्या पद्धतीच्या अत्याचाराला, अन्यायाला कधीही थारा दिला नाही. परंतु जे काही दोन अडीच महिन्यामध्ये आपण पाहत होतो, अन्याय अत्याचाराची परिसीमा त्या ठिकाणी बीड जिल्ह्यामध्ये गाठली होती. प्रचंड अन्यायानं, अत्याचारानं बेहाल झालेला हा बीड जिल्हा अक्षरशः अन्यायामध्ये होरपळत होता. तिथल्या स्त्रिया त्या ठिकाणी सुरक्षित नव्हत्या, तिथले अल्पसंख्याक सुरक्षित नव्हते, तिथले इतर समाज सुरक्षित नव्हते. जो काही सत्ताधारी आणि मंत्र्यांच्या इशाऱ्यावरती अक्षरशः गुंड त्या ठिकाणी नाचत होते. कोणी यावं अन्याय करावा, कुणी यावं अत्याचार करावं, कुणी यावं आया बहिणींची आबरू लुटावी, कुणी यावी हत्या करावी. अक्षरशः हत्या आणि मर्डर म्हणजे तिथे अक्षरशः त्यांच्यासाठी सोपं काम झालं होतं. बीड जिल्ह्यामध्ये अक्षरशः फक्त परळी तालुक्यामध्ये एका वर्षात एकशे दहा मर्डर होतात. हे मर्डर कोणाच्या इशाऱ्यावरती होतात याचा संशय महाराष्ट्राला होता. परंतु काल ज्या पद्धतीनं चार्जशीट आली, आरोपी क्रमांक एक वाल्मिक कराडला केला, धनंजय मुंडे सुद्धा त्या ठिकाणी चार्जशीटमध्ये मेन्शन झाले आणि त्यानंतर जे काही संतोष देशमुखना मारतानाचे व्हिडिओ आणि त्या ठिकाणचं फुटेज पाहिलं आणि संपूर्ण महाराष्ट्रानं त्याच दिवशी ठरवलं होतं की धनंजय मुंडे यांचा राजीनामा जर का झाला नाही तर संपूर्ण महाराष्ट्र त्या ठिकाणी रस्त्यावरती उतरणार होता. परंतु त्याच्याच अगोदर महाराष्ट्रातील जन माणसांच्या भावनेची धग पाहता, महाराष्ट्रातील संतप्त असा उद्रेक पाहता, अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी देवेंद्र फडणवीस यांनी धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतला आणि मुंडेंना कार्यपदामधून मुक्त केलं. खऱ्या अर्थानं एका गुन्हेगारी प्रवृत्तीला आळा घालण्यासाठी हा देवेंद्र फडणवीस यांनी अत्यंत चांगला तोडगा उचलला असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. परंतु मुंडेंचा राजीनामा घेण्यास सुद्धा उशीर झालेला आहे हे सुद्धा सध्या कळण्याची गोष्ट अजितदादांना सुद्धा लक्षात आली असेल. परंतु एक नक्की की धनंजय मुंडे यांनी अशा पद्धतीनं गुन्हेगारी, हत्यारे करणारे, प्रचंड असा माया जमवलेला, आया बहिणींची आबरू लुटणाऱ्या अशा राक्षस प्रवृत्तीच्या अनेक हजारो माणसांना त्या ठिकाणी संघटनेमध्ये आणून त्या ठिकाणी त्यांची गुन्हेगारीची मोळी बांधली आणि त्यांच्या माध्यमातून अशा पद्धतीची कामं करून घेतल्यामुळं अक्षरशः बीड जिल्ह्याला नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राला बट्टा लागलेला आहे. महाराष्ट्र हा महाराष्ट्र होता, परंतु बिहारसारखी महाराष्ट्राची परिस्थिती या नालायक प्रवृत्तीच्या लोकांनी घडवून आणण्याचा प्रयत्न केला होता, परंतु त्याला अत्यंत मोठी चपराक त्या ठिकाणी बसलेली आहे. नक्कीच उशीर जरी झाला असला तरी देर आहे दुरुस्त आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. त्यामुळं धनंजय मुंडे यांचा राजीनामा दिलेला आहे. त्यानंतर महाराष्ट्राच्या पुरोगामी वाटचालीला पुढे एक नवी दिशा दिसणार आहे. हा महाराष्ट्र गुन्हेगारांचा, अत्याचारांचा, बलात्कारांचा नव्हे, तर हा महाराष्ट्र पुरोगाम्यांचा, शिवशाहू फुले आंबेडकरांचा आहे. असंच इथून पुढचा दिसेल इतकीच त्या ठिकाणी आशा आहे. तुम्हाला काय वाटतं तुम्ही कमेंटच्या माध्यमातून आपणास कळू शकता. तोच तर धन्यवाद.